नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक सुंदर गवळण म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. कन्हैया लागला तुझा रे छंद मला. गोपाल कृष्ण भगवान की जय. कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. सांग ना, बोल ना, सांग ना, बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? यमुनेच्या तीरी येशील का, चोरून भेट मला देशील का? सांग ना, बोल ना, सांग ना, बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का? मथुरेच्या बाजारी येशील का, चोरून दही दूध खाशील का? सांग ना, बोल ना, सांग ना, बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरीच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरीच्या नादा. सांग ना, बोल ना, सांग ना, बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. सांग ना, बोल ना, सांग ना.. बोल ना... कन्हैया लागला तुझा रे छंद मला कन्हैया लागला तुझा रे छंद मला कन्हैया लागला तुझा रे छंद मला. गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणीनो, तीन कडव्याचं भजन आहे आणि लक्षात ठेवायला अतिशय सोपं आहे बरं का. आणि याचे <clears throat> lyrics मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या. तुम्हाला आवडलं तर माझ्या या भजनाबरोबर म्हणून बघा, तुमच्या मैत्रिणीला शेअर करा आणि माझ्या या भजनाला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.